घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. कारण सारखे फोन येतात मला, पाटील आमच्या घरात भांडण तंटा आहे आणि भांडण इतकं वाढलेलं आहे की फार घटस्फोटापर्यंत गेलेलं आहे. घरात बापल्याकाचं पटत नाही, सासूनाचं पटत नाही, भावाभावाचं पटत नाही, असं घरातले वादिवाद भरपूर असतात. मग ह्याच्यावर उपाय काय करावा असे फोन येतात. मग त्याच्यासाठी आपल्याला उपाय काय करायचा आहे ते उपाय बघा. ही यंत्र असं काढायचं आहे तर ते यंत्र काय करायचं तुम्हाला ते मी सांगतो, यंत्र कसं बनवायचं. बघा, ही असं यंत्र तुम्हाला मंगळवारच्या दिवशी रक्तचंदन रक्तचंदन तुम्हाला यंत्र बेलाच्या झाडाची काडीचा पेन करायचा. आपलं बेल बेलपत्र जी महादेवाला आपण बेलपत्र वाहतो त्या बेलाच्या काडीवर ही यंत्र काढून बेलाच्या काडीनं रक्तचंदनाचे शाई करून एका वाटीत बेलाच्या काडीनं कालवून पेन करून त्याच्यावर आपल्याला यंत्र भोजपत्रावर लिहायचं आहे. आणि भोजपत्रावर यंत्र लिहिलं की असं पूजेत ठेवायचं आणि लिहित असताना ह्याचा एक मंत्र आहे, ते मंत्र जप करायचा आहे. ओम गण गणपती नमा, ओम गण गणपती नमा असं तुम्हाला म सतत यंत्र लिहूस तर जप करायचं आहे. झालं ते भोजपत्र तुम्हाला देव्हाऱ्यावर थोडे सव्वा मूठ तांदूळ टाकून त्या तांदळावर देव्हाऱ्यापाशी ती यंत्र ठेवून द्यायचं आहे. ठेवल्यानंतर रोज तुम्हाला दुसरा एक रुद्राक्षाची नवीन माळ आणून त्याच्यावर दुसरा जप करायचा आहे. तर जप कोणचा आहे? ओम गण गणपती नमा, ओम गण गणपती नमा. ही सगळे एकवीस माळा तुम्हाला रोज जप करायचा. केव्हा टाईम भेटला की आंघोळ झाली की एकवीस माळा जप झाल्या की माळ तिथे यंत्रापाशी ठेवायची, पाया पडायचं, सुगंधी अगरबत्ती लावायची. असा जप झाला की एकवीस दिवसानंतर तुम्हाला ही ही यंत्र भोजपत्राचं आणि माळ तुम्हाला वाहत्या पाण्यात सोडून द्यायची. जसजसे यंत्र पाण्यात वाहत जाईल तसं तसं तुमच्या घरातले भांडण तंटा एकत्र कुटुंब यायला मदत होणार आहे. जे का कुटुंब भांडणं तंडणं मिटून जातील आणि एकत्र कुटुंब यायला शंभर टक्के काम करणार हे यंत्र. अशा प्रकारे असं तुम्हाला उद्याच्याला मंगळवारी हनुमान जयंती आहे, उद्याच्याला जरी केलं तरी चालतं, नाही तर परत सुरुवातीला तुम्हाला मंगळवारी सुरू करायचे आहे. कारण हे गणपती बाप्पाचं यंत्र आहे आणि आकडे आपण मराठीमधून लिहिलेले आहेत, सर्व मराठी आकडे स्वच्छ दिसते लिहून काढलेले आपले. ही पाचचा अंक आहे. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, कारण आपल्यापाशी टाईम कमी, आज एकच आहे. उद्याचा दिवस तुम्हाला यंत्र बनवायचं आहे, म्हणून ही उद्याचा जर दिवस तुम्हाला नाही गावसाला तर मोहरच्या मंगळवारी परत तुम्ही यंत्र बनवून करू शकता. कारण मला दुपारी एक फोन आल्यामुळं मी हे व्हिडिओ बनवित आहे त्याच्यासाठी, म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लवकर लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटणार असेल लवकर मित्रांनो. चला, राम राम.